बावीस जानेवारी रोजी अयोध्येमध्ये नवनिर्मित भव्य मंदिरामध्ये भगवान प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची स्थापना होणार आहे. त्यानिमित्ताने घरोघरी निमंत्रण देण्यासाठी अयोध्या येथून आलेल्या अक्षदा मंगल कलशाचे राजूर गावामध्ये माजी आमदार वैभव पिचड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये स्वागत करण्यात आले. प्रभू श्रीरामांची भव्य मूर्ती पारंपरिक वाद्यांचा गजर आणि श्रीरामाचा जयघोष करत सकाळी स्वामी समर्थ मंदिरापासून भव्य शोभायात्रेला सुरुवात झाली. फुलांनी सजवलेल्या रथामध्ये अयोध्येहून आलेल्या अक्षदा मंगल कलश विधिवत पूजा करत सर्वसामान्य नागरिक आणि रामभक्तांच्या उपस्थितीमध्ये पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. अक्षदा आणि मंगल कलशाचे ठिकठिकाणी भाविकांनी दर्शन घेत स्वागत केले. हा सोहळा पाहण्यासाठी ग्रामीण भागातील ग्रामस्थ देखील मोठ्या संख्येने हजर होते. चौका चौकामध्ये मंगल कलशाचे पूजन करण्यात आले. फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. स्वामी समर्थ मंदिरापासून सुरू झालेली शोभायात्रा महादेव मंदिर, विठ्ठल मंदिर, दत्त मंदिर मार्गे जाऊन प्रभू श्रीराम मंदिरामध्ये समारोप झाला. बावीस जानेवारी रोजी अयोध्येमध्ये होत असलेल्या कार्यक्रमासाठी अकोले राजूर शहरासह तालुक्यातून मोठ्या संख्येने भाविक जाणार असल्याचा विश्वास माजी आमदार वैभव पिचड यांनी व्यक्त केला. याप्रसंगी राजूरचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विश्व हिंदू परिषद, सकल हिंदू समाज, स्थानिक सर्वपक्षीय राजकीय पदाधिकारी आणि श्रीराम भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.